एक हजार बँका ह्या चुकीच्या व्यवस्थापनामुळं संचालक मंडळाने तिची वाट लावली. सभासदाच्या पैशाला कुठेही आम्ही धक्का लागू दिलेला नाही. पहिले आमच्या हातात खरोखर आमचं काम आहे, आमची पुण्याई आहे ती. आमच्या पॅनलचे उमेदवार शाहीर चंद्रकांत पाटील. आता आमच्या व्हाईस चेअरमन साहेबांनी जोरदार बॅटिंग केलेली आहे. मी बी त्यात फक्त करेक्शन करतो. प्रकाश देसाई साहेबांचा अत्यंत जवळचा नातेवाईक म्हणजे भाचा हे तिथे मॅनेजर होते. त्या काळात त्यांनी पिगमीची म्हणजे काय करायचं, सिस्टीम काय, जो व्यावसायिक असतो तो पिगमी भरतो रोज. यांनी आमच्या बँकेमध्ये काय एक लाखा रुपये एक लाख रुपयेपर्यंतचं कर्ज देण्याचा अधिकार मॅनेजरांना दिलेला. तो विषय बोर्डापर्यंत आणावाच असं काय नाही, मॅनेजरच्या अधिकारात ते देऊ शकतात. तेवढे फ्रीडम आपण त्यांना त्या म्हणजे सगळ्याच शाखेच्या मॅनेजरांना दिलं होतं. त्याचा त्यांनी थोडासा त्या काळात गैरफायदा घेतला. म्हणजे हे देसाई साहेब चेअरमन असतानाची गोष्ट आहे, थोडंसं मी डिटेलमध्ये सांगतो. आणि त्यानं मग ते एक दोन दिवस आपणच पिगमी भरायची, एखादा I D create करायचा की बाबा दादू पाटील, मग त्याला के वाय सी घ्यायची नाही काय नाही, सगळं करणार, पास करणारा पण हाच चेकर मेकर बँकेची सिस्टीम असते तशी ती सिस्टीम याने हायजॅक केली आणि अशी श शंभर बोगस खाती तयार केली. मग कुणाचे नाव पन्नास हजाराचं घेतलं, कुणाचे नाव साठ हजाराचं घेतलं, कुणाचे नाव सत्तर हजाराचं घेतलं, असं साधारण सत्तर लाख रुपये त्या मॅनेजरने उचलले. ती कधी दोन हजार सोळापासून हे सगळं चालू होतं. दोन हजार जानेवारी दोन हजार सतराला आमचं संचालक मंडळ आलं आणि साधारण नऊ फेब्रुवारी दोन हजार सतराला आमच्या लक्षात हे आली की बाजार गोगाव शाखेमध्ये काय ते चुकीचं घडतंय. मग बापू म्हणले तशी आम्ही एक मॅनेजरची टीम आधी लावून दिली. म्हणजे आम्ही ऑनलाईन इथं आधी चेक केलं की बाबा हे खरोखर काय आहे, मग ते ते सगळं बोगस आहे हे आमच्या निदर्शनास आलं. आणि मग ही संचालक मंडळाची टीम तिथं लावून त्याला ट्रॅप केला आम्ही. पण सांगायला आनंद वाटतो की गेली सहा वर्ष आम्ही अत्यंत कसोशीनं कसोशीनं प्रयत्न करून ते सर्व सत्तर लाख त्याच्याकडून वसूल केले. पहिल्यांदा वसूल केले, नंतर त्याला सस्पेंड केलं. म्हणजे सभासदाच्या पैशाला कुठेही आम्ही धक्का लागू दिलेला नाही. पहिले ते पैसे सगळे सक्तीने वसूल केले, तिची सगळी जमीन आम्ही लिहून घेतली आणि त्यानंतर आपण त्या मॅनेजरला काढून टाकला. मग हे दोन तीन वर्षे जे चालत होतं त्यावेळी प्रकाश देसाई किंवा त्यांचं जे व्यवस्थापन होतं ते झोपलं होतं का, हा एक प्रश्न आहे. म्हणजे हा त्या कामकाजातला फरक आहे. त्यानंतर गेली सहा सात वर्ष आमचा कारभार आहे. आज असं एकही प्रकरण नाही, असं असा एकही मॅनेजर धाडस करणार नाही की बाबा आपण चुकीचं काहीतरी करू. आजही आमच्या मॅनेजरना आम्ही एक लाखावरून दीड लाख रुपये स्वतःच्या अधिकारात देण्याचा अधिकार दिलेला आहे. पण असं एकही प्रकरण एकही मॅनेजर करणार नाही. का? कारण त्याला माहीत आहे वरचं संचालक मंडळ अत्यंत शिस्तप्रिय आहे. असा काय चुकीचा एक जरी त्याचं प्रकरण सापडलं तो घरला जाईल. त्यामुळे ही वच हा वचक आम्ही या ठिकाणी निर्माण केला. त्यामुळं ह्या बँकेला चांगली शिस्त गेल्या सहा सात वर्षामध्ये लागली. बँकेची विश्वासार्हता त्यामुळे वाढली. म्हणून तर एकशे साठ कोटीच्या आसपास आमच्या ठेवी झाल्या. आता आमच्या सरपंच मित्रांनी सांगितलं की बाबा आमच्या गावात दोन तीन कोटी रुपये आले. पाच वर्षापूर्वी तुमच्या गावात किती लोक यशवंत बँकेत जात होती हो? यशवंत बँक ही त्यावेळी सर्वसामान्य लोकांच्यासाठी ओपनच नव्हती, कारण आमचे चेअरमन साहेबच त्यावेळचे आठ आठ दिवस दहा दहा दिवस कर्जदाराला भेटत नव्हते. आता मी आठ वाजता तिथं असतो तर ह्यांनी काय उठवलं, नाश्ता, चेअरमन नाश्ता करायचं. माझ्या घरात काय भात आमटी शिजत नाही का काय मलाही माहीत नाही, बरोबर नाही? त्यामुळे असा काय कुठला मूर्खासारखा आरोप त्यांनी करू नये असं मला वाटतं. यशवंत बँकेबद्दल बोलायचं म्हटलं तर खरोखर आमची बँक एक शापित बँक आहे म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण आम कसं आहे, समोरची कुणबी बँक आहे तिथे एक हाती सत्ता आणि ही लोकशाहीनं चालणारी बँक आहे. इथं आमच्या इथे पूर्वी काय व्हायचं, सत्त्याण्णव घटना दुरुस्ती झाली दोन हजार पंधरा सोळाला, त्याच्या आधी काय व्हायचं की प्रत्येक वर्षी चेअरमन इलेक्शन व्हायचे. आमच्या संचालक मंडळात आम्ही दोन हजार सहा पासून संचालक आहे. जनरल मिटिंग झाली की कुजबूज सुरू, आता चेअरमन कुणाला करायचं, पाच संचालक इकडे, दहा संचालक तिकडे. त्यामुळं गेली बेचाळीस वर्ष आमच्या संस्थेची अशीच गेली की सहा महिने ह्या चेअरमनच्या मागं, सहा महिने निम्म संचालक म्हणजे त्या चेअरमनच्या मागं. त्यानंतर सुदैवानं प्रकाश देसाई साहेबांना सलग पाच वर्षे काम करायची संधी मिळाली. काय केलं त्यांनी त्या वर्षात, किती ठेवी वाढवली त्यांनी सांगा. ते ज्यावेळी आले त्यावेळी साधारण दोन हजार बारा सालची गोष्ट, बावन्न त्रेपन्न कोटीची ठेवी होत्या आणि ते ज्यावेळी गेले त्यावेळी शहात्तर कोटीची ठेवी होत्या. शात पत्रकार बंधूंनो, शहात्तर कोटीची मी फोड सांगतो तुम्हाला. शहात्तर कोटीमध्ये आठ कोटी मायनस करायला पाहिजे का? कारण नोव्हेंबर दोन हजार सोळाला नोटबंदी झाली आणि नरेंद्र मोदींनी काय सांगितलं की ज्यांचे ज्यांचे पैसे असतील त्यांनी सेव्हिंगवर ठेवा. त्यावेळी आमच्या बँकेकडे आठ कोटी रुपये सेव्हिंगवर आले. त्या शहात्तर कोटीमधनं जर हे आठ कोटी वजा केले तर कुठं येतो आपण? अडुसष्ट कोटीवर. अडुसष्ट कोटी बावन्न मधला फरक किती आहे? फक्त सोळा कोटी. म्हणजे यांनी पाच वर्षात फक्त सोळा कोटी रुपयाची ठेवी वाढवल्या. त्यानंतर आम्हाला सत्ता मिळाली. आज एकशे साठ कोटीच्या आसपास आम्ही ठेवी आणली आहे, म्हणजे आमच्या ऐंशी ते पंच्याऐंशी कोटीने ठेवी वाढवली. आणि हे काय सांगतात, ही नैसर्गिक वाढ आहे. मग तुमच्या काळात काय नैसर्गिक वाढ झालीच नाही का बँकेची? का कोणी बांधून घातली ती बँकेला? कर्ज यांच्या काळात हे आले त्यावेळी छत्तीस कोटीची कर्ज होती आणि ही गेली त्यावेळी त्रेचाळीस कोटी, म्हणजे सात कोटीची कर्ज वाढली. म्हणजे वर्षाला एक कोटीने कर्ज, आम्ही महिन्याला एक कोटीने कर्ज वाढवतो. त्यामुळं खरोखर दादू पाटील असतील, नामदेव पाटील असतील, आमचा हा दादू आहे, आमचे गुरु साहेब आहेत, हे आहे, सी एम आहे, ह्यांच्यासारखे उद्योजक ह्या ठिकाणी मोठे झाले ते या लोकांनी बघवलं नाही. आम्ही नोकऱ्या लावल्या तर तिची चौकशी लावली. अण्णासाहेबची प्रकरण दिली की बाबा तरुण पोरांना नोकऱ्या मिळत नाहीत, पुढे ती स्वतःच्या पायावर उभा, तिची चौकशी लावली. म्हणजे नेमकं ह्यांना ह्या बँकेत का अभिप्रेत आहे? ना कुणाला नोकऱ्या द्यायच्या ना कुणाला प्रकरण द्यायची, मग बँक कुलूप घालून बंद करायचं का? मग ह्यांना नक्की कारभार कसा करायचा आणि कुणासाठी करायचा हेच आम्हाला समजेना. आणि का ही निवडणूक लागते? आज यांच्यात मोठं मोठं तरी तीन ते चार गट दिसतात. परत हे आम्ही शहात्तर कोटीवरनं एकशे साठ कोटीवर का गेलो की तिथं बाबा एकच चेअरमन होता, एका विचारानं संचालक मंडळ काम करत होतं. आज यांची तीन तिघाडी चार बिघाडी झाली तर वर्षाला चेअरमन बदलणारी, परत बँक त्याच दुष्टचक्रात सापडणार. हा चेअरमन करायचा का तो चेअरमन करायचा, वर्षभर हाच विचार. हे जर वर्ष कावा पूर्ण होतं आणि मला कावा संधी मिळते, त्याचं सहा नवीन चेअरमन झाला की त्याचं सहा महिने सत्कारात तो कारभार कावा करणार. त्यामुळं जर एक नेतृत्व तिथं असेल तरच एखादी संस्था चांगल्या प्रकारे काम करू शकते. म्हणून हे मी त्यांना पटवून दिली की बाबा तुम्ही मला पाच सहा वर्ष संधी दिली बँकेचा, त्या संधीचा मी सोनं केलं, बँक वाढवली. तशीच तुम्ही ह्यावेळी कुणाला पण द्या, मला थांबवायचं आहे ना मग थांबवा, कुणाला तर द्या पण एकाला द्या. नाही नाही प्रत्येक वर्षी एक चेअरमन. मग आता कोल्हापूर महानगरपालिकेत नव्हते का, एक वर्षाला चेअरमन महापौर, नंतर सहा महिन्याला झाला, नंतर तीन महिन्याला झाला, मग एकवीस आमच्यात हे आहेत. मग आपलं एक पाच सहा पाच सहा महिन्याला केलं तरी चालते, सगळ्याची पाळी बी होती, सगळ्याची पाठी बी लागते चेअरमन म्हणून, पण बँक तिथे राहणार नाही. त्यामुळे खरोखर आपण एकाच्या एक नेतृत्व असलेल्या पॅनेलच्या मागणे जायचं काही तीन चाकाची रिक्षा असलेल्या पॅनेलच्या मागणे जायचं, हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. तिथं असं सक्षम नेतृत्व आहे. कोण चेअरमन पदाचा चेहरा आहे सांगा? पण बँक चालवणं हे आजकाल सोपं नाही, कारण आर बी आयचे वेगवेगळे नियम रोज सहकारी बँकाच्या एवढी कडक बंधनं असतात आर बी आयची. कारण आर बी आयचा डोळा असा की ह्या सहकारी बँका भरपूर बँका, मला वाटतं साधारण अडीच हजार आपल्या देशामध्ये बँका होत्या, त्यापैकी आता फक्त पंधराशेच्या आसपास बँका शिल्लक राहिल्या आहेत. म्हणजे एक हजार बँका ह्या चुकीच्या व्यवस्थापनामुळं संचालक मंडळाने तिची वाट लावली, म्हणजे त्यांनी नातेवाईकाला कर्ज दिले असतील, स्वतः भ्रष्टाचार केला असेल. त्यामुळं आता ज्या बँका टिकून आहेत त्या चांगल्या प्रकारे चालवल्या जातात म्हणून टिकून आहेत. मग ह्या बँकेची चाव्या जर अशा चुकीच्या माणसांच्या हातात गेल्या तर आपल्या बँकेचं सुद्धा भवितव्य फार चांगलं असायचं काही कारण नाही. त्यामुळे ह्या चाव्या कुणाच्या हातात द्यायची ही जबाबदारी आता तुमची आहे. खरोखर मरळी गावामध्ये सुद्धा आम्ही गेल्या पाच सहा वर्षामध्ये चांगलं काम केलं. मला वाटतं पन्नास साठ आपले सभासद वाढवले, चांगले ठेवीदार सुद्धा मरळी गावातून आमच्यात आहेत, चांगले कर्जदार सुद्धा आहेत. मला अभिमानानं सांगावं वाटतं की आता तीन कोटीच्या आसपास आपला फायनान्स आहे, पण त्यातला एकही रुपया मरळी गावामधला एन पी ए नाही. ही सुद्धा आपल्या दृष्टीने खरोखर अभिमानाची घटना आहे.
म्हणजे आम्ही ज्या माणसाच्यावर विश्वास टाकला कर्ज देऊन, त्या माणसाने आमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला नाही. खरोखर ही सुद्धा चांगली आणि कौतुकाची बाब आहे. त्यामुळं आम्ही थोडंसं धाडस केलं. असेल नामाचा सिबिल खराब असू दे, वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवला आणि तो खरोखर त्याने वाल्मिकी होऊन धावला ना. त्यामुळं चांगला आपल्या डोक्यात जर विचार असेल तर समोरचाही चांगलाच विचार करतो. माझ्या मनातच पाप असेल तर लोकांच्याही मनात पापच येणार ना. त्यामुळं आमचा विचार पॉझिटिव्ह आहे. मग आज ही बँक वर्षाला देसाई साहेबांच्या काळात साधारण तीन ते चार कोटींनी ठेवी सुद्धा वाढत नव्हत्या दादू. आज आम्ही पाच पाच कोटी रुपये वर्षाला नफा मिळवतोय. त्यामुळे होतंय काय की आम्ही चांगलं तुम्हाला चांगल्या प्रकारे डिव्हिडंड देतोय. आज सुवर्ण महोत्सवी वर्ष आमच्या बँकेचं तुम्हाला एक एक सव्वा कोटीची आम्ही तरतूद करून ठेवलेली आहे. गिफ्ट सभासद बंधूंना चांगल्या प्रकारे द्यावी, म्हणजे एवढं सगळं आम्ही केलं. आमच्या कर्मचाऱ्यांना एकवीस टक्के बोनस दिला. अशा सगळ्या गोष्टी चांगल्या असताना मग विरोधकांच्या हातात काही मुद्दाच नाही. मग ते चेअरमननं नाश्ता केला, चेअरमन चहाच प्याला. अरे चहा प्यायला काय माणूस आहे ना, किती पिणार आहे काय? पाच पाच लिटर काय चहा पितो काय? एखादा कप पिल, दोन पिल, ले ले हौशातलं तीन कप पिल. असे ह्या गोष्टी काय सांगायच्या असतात का? कोणाच खाल्लेलं आणि कोणाच दिलेलं कोण काढत नाही. पण ह्यांच्याकडे दुसरा मुद्दा नसल्यामुळं हे असं काहीतरी सांगायचं, नोकर भरती केली म्हणून सांगायचं. तुम्ही आला तर काय दिवं लावणार? बरं, नोकर भरती का केली ह्याचं विश्लेषण आहे का? मी जनरल मिटिंगला त्याचं उत्तर दिलंय. आपल्या ह्या सहा वर्षाच्या काळात चोवीस नोकर आमचे रिटायर झाले. मग चोवीस नोकर जे रिटायर झाले ते चोवीस नोकर किमान चोवीस तरी भरायला पाहिजे. ते झाले. तीन शाखा मिळाल्या. दोनशे कोटीने व्यवसाय वाढला आमचा, दोनशे कोटीने. बेचाळीस वर्षात त्यांचा एकशे वीस कोटी आमचा मिक्स टर्नओव्हर होता, आज तो तीनशे कोटीच्या आसपास आहे. म्हणजे आमचा जवळजवळ एकशे ऐंशी आणि ह्या मार्च अखेर तो तीनशे वीस कोटीच्या आसपास जाईल. दोनशे कोटीने आमचा व्यवसाय वाढला. मग हे सगळं उभारत इन्फ्रास्ट्रक्चर उभारत असताना त्याला माणसं नको का? बिन माणसाचं हे चालणार आहे का? मग हे समजूनच घ्यायचं नाही. मग काहीतरी आपला सनसनाटी आरोप करायचा, नोकर भरती केली, हे केलं, ते केलं. त्यामुळे हे ह्या मंडळींच्या आमच्या कामावर टीका टिप्पणी करण्यासारखं काय नाही. परवा तिने बीडला आपला शुभारंभ केला, ताळेबंदावर त्यातलं एकही जण बोलला नाही. हे असं काहीतरी कोण चहा पितोय, कोण नोकर भरतीवर बोलतोय, कोण आणि काहीतरी दुसरंच काढतोय. त्यामुळे ह्या मंडळींच्या हातात काही नाही चांगलं सांगण्याचं. आमच्या हातात खरोखर आमचं काम आहे, आमची पुण्याई आहे ती. आज सरपंच म्हणले तसं जे लोकांना आम्ही कर्ज दिले ते नक्की आम्हाला जाणतील, ते नक्की आम्हाला लक्षात ठेवतील. त्यांचा पै पाहुणा एखादा त्या पॅनलमध्ये असला तर त्याला सुद्धा ते मतदान न करता कारण आमच्याबरोबर राहतील हा विश्वास आम्हाला आहे. का? कारण त्याच्या नड्या अडीला आम्ही उभा राहतो. आमच्याकडे एक विजन आहे. आज आम्ही ही बँक तीनशे कोटीवर नेली. आम्ही तुम्ही जर आम्हाला परत आशीर्वाद दिला तर आम्ही ही बँक सातशे ते आठशे कोटीच्या आसपास नेण्याचा आमचा मानस आहे.
आज जो नफा आमचा चार पाच कोटीच्या आसपास आहे, तो नफा आम्हाला दहा कोटीच्या आसपास न्यायचा आहे या पाच वर्षामध्ये. तसंच आज आमचं स्वभांडवल ज्यावेळी आम्ही बँक ताब्यात घेतली त्यावेळी आमचं शेअर कॅपिटल होतं तीन कोटीचं, आज ते सात कोटीचं आहे. आमचं स्वभांडवल होतं सात कोटी नव्वद लाख, आज ते अठरा कोटी पस्तीस लाख आहे. आणि ह्या पाच वर्षामध्ये आम्हाला ते पन्नास कोटीच्या पुढे न्यायचं आहे. म्हणजे बँकेचं स्वतःचं फंड पन्नास कोटीच्या आसपास आम्हाला न्यायचे आहे. मग एवढं चांगलं सगळं आम्ही करत असताना यांच्या पोटात का दुखतंय माहीत नाही. असो, ती त्यांची प्रवृत्ती असेल, त्यांना काय म्हणायचं म्हणू देत. आमची तुम्हाला ह्या निमित्ताने विनंती आहे, येत्या चोवीस तारखेला आमच्या पॅनेलचं चिन्ह आहे कबशी, या कबशीच्या चिन्हावर आम्हाला शिक्का मारून परत एकदा आपली सेवा करायची संधी द्या, एवढीच ह्या निमित्तानं आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.